आर्यन सन्मानने एक वेगळा आगळा वेगळा सोहळा आणि त्यामध्ये त्यांनी कॅश प्रायझेस पण ठेवलेत प्रत्येक ह्याच्यासाठी. सो त्यांनी त्याच्यात त्यांचं वेगळेपण जपलं आहे.
आर्यन सन्मानचे धन्यवाद द्यावेसे वाटतात, कारण एक सुरुवातीलाच एक पुश असणं गरजेचं असतं, एक काहीतरी प्रेरणा मिळणं गरजेचं असतं.
बरोबर.
पण आमचे सोडा, बाकी चांगले चित्रपट आलेत आत्तापर्यंत.
नक्कीच नक्कीच. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आर्यन सन्मान चित्रनाटक 2024 सोहळा खरंच खूप चांगल्या पद्धतीने पार पडला आहे आणि या सोहळ्यातले ना खूप सुंदर सुंदर कलाकार, दिग्दर्शक असे आपल्या भेटीला येत आहे. माझ्यासोबत आहे दिग्दर्शक Nipun Dharmadhikari. दादा, किती भारी वाटतं 2024मध्ये आपण जी कलाकृती प्रेक्षकांसमोर सादर करतो, त्या कलाकृतीचं जे प्रेम मिळतं ते आत्ता आपल्या हातामध्ये आहे. काय सांगशील, किती ब्लेस्ड वाटतं?
खूप चांगलं वाटतंय. वरुण आणि मी मिळून हा चित्रपट लिहिला आहे 1 2 3 4 आणि त्याच्या पटकथेसाठी हा पुरस्कार मिळाला आहे. आणि आर्यन सन्मानने एक वेगळा आगळा वेगळा सोहळा आणि त्यामध्ये त्यांनी कॅश प्रायझेस पण ठेवलेत प्रत्येक ह्याच्यासाठी. सो त्यांनी त्याच्यात त्यांचं वेगळेपण जपलं आहे आणि यासाठी मी आर्यन सन्मान आणि त्याच्या सगळ्या आयोजकांचे, प्रायोजकांचे आभार मानतो. आणि 2025ची सुरुवात एका चांगल्या नोटवरती झाली असं वाटतंय.
नक्कीच नक्कीच. कारण मला माहिती होतं, मला आठवतंय तसं, कारण का 1 2 3 4चा आपला जेव्हा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडलेला ना, त्याच्या आधी सुद्धा आपण भेटलेलो, तेव्हा सुद्धा भेटलेलो आणि माझ्या मनामध्ये कशी खंत होती की दिग्दर्शक, पटकथाकार वगैरे हे अवॉर्ड्सच आहेत, पण जर सर्वोत्कृष्ट अभिनेता या कॅटेगरीमधून सुद्धा जर तुला अवॉर्ड मिळाला तर ती काय औरच बात होती. सर, काय सांगाल, तुम्हाला किती बेस्ट वाटते की चला 2025ची सुरुवात अशी झाली आहे, आता हे 2025 आपलंच आणि आपण गाजवणार आहोत, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मला त्या अर्थाने खूपच आर्यन सन्मानचे धन्यवाद द्यावेसे वाटतात, कारण एक सुरुवातीलाच एक पुश असणं गरजेचं असतं, एक काहीतरी प्रेरणा मिळणं गरजेचं असतं.
बरोबर.
सो मला वाटतं की तसं आम्हाला दोघांनाही आर्यन सन्मानच्या निमित्ताने ती मिळाली आणि खूप वेगळा विषय होता. आम्ही पहिल्यांदाच एकत्र येऊन काहीतरी निर्माण करत होतो. सो अशा काहीतरी गोष्टीला ट्राय आउट केल्यानंतर त्याचा जेव्हा सन्मान होतो तेव्हा खरंच खूप छान वाटतं.
बरं, तर 2025ची सुरुवात झाली आहे, कोणते नवीन नवीन किस्से किंवा कोणते कोणते नवीन नवीन सब्जेक्ट प्रेक्षकांसाठी बघायला मिळणार आहेत, काय सांगताल त्याबद्दल? की सध्या सगळं सिक्रेटिव्हच ठेवण्यात आलं आहे?
हां, आता एकदम सांगण्यात काही अर्थ नाही आहे, कारण का लेखन आणि असं सगळं चालू आहे.
बरोबर.
तर पण काहीतरी पण आमचे सोडा, बाकी चांगले चित्रपट आलेत आत्तापर्यंत.
नक्कीच नक्कीच नक्की.
आणि आत्ता कालच तो फर्स्ट क्लास दाभाडे पाहिला, तो खूपच बरोबर.
मी त्याबद्दलच बोलणार होतो, अमयचा चित्रपट आलाय.
सो तो खूपच आवडला आहे. सो तीही एका परीने 2025ची सुरुवात चांगली झाली की एक खूप चांगला मराठी चित्रपट आला आणि असं वाटतंय की त्याला भरभरून प्रतिसाद पण मिळेल.
नक्की. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी ते थांबतो, कारण का पुढचा सोहळा सुद्धा तुम्हाला बघायचा आहे. धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि खरंच खूप सुंदर अशी सुरुवात झाली आहे आणि खूप अपेक्षा आहे तुमच्या दोघांकडून या वर्षामध्ये सुद्धा काहीतरी नवीन आम्हाला बघायला मिळत आहे.
Thank you, thank you.
Thank you.
Thank you, thank you so much.